नमस्कार मित्रांनो, मी बकासूरप्रेमी आणि मथुरप्रेमींसाठी चांगली बातमी घेऊन आलो आहे की मित्रांनो, आपल्याला लवकरच मथुर आणि बकासूर एकत्र दिसणार आहेत. तर कुठल्या मैदानात एकत्र दिसणार आहेत, जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, पीरसाहेब यात्रा 2024 सालाभराप्रमाणे यंदाही भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यत. मित्रांनो, 100 वर्षाची परंपरा असलेले हे मैदान आहे. मित्रांनो, हे मैदान होणार आहे वार बुधवार, दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी. ठिकाण आहे मुक्काम पोस्ट शिरंबे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मित्रांनो, हे इथे मैदान होणार आहे. मित्रांनो, ह्या मैदानात प्रथम क्रमांकाला HF deluxe bikes आहे, द्वितीय क्रमांकाला 41, तृतीय क्रमांकाला 31,000. पण मित्रांनो, चला महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. मथुर आणि बकासूर या मैदानात एकत्र येतील की नाही? तर मित्रांनो, या मैदानात मौजे शिरंबे, तालुका कोरेगाव हे 100 वर्षाची परंपरा असलेल्या ह्या मैदानात मथुर आणि बकासूर 100% दिसणार आहेत. प्रमुख आकर्षण म्हणून जरी असले तरी एखादोली आपल्याला एकत्र पलताना सुद्धा दिसणार आहेत. या मैदानाला 100 वर्षाची परंपरा असलेले पीरसाहेब यात्रा 2024 या मित्रांनो, ह्या मैदानात नक्कीच सर्व टॉपचे नंदी येणार आहेत. त्यात आपला भारत केसरी मथुर आणि रुत्समे हिंद केसरी बकासूर हा सुद्धा नंदी येणार आहेत. तर ह्या दोन्ही नंदींना प्रमुख आकर्षण म्हणून बोलवलं आहे, पण माझ्या अंदाजानुसार एकत्रसुद्धा पालताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.